हे आहे तांदळाचे वाफेवरचे पापड. आता हा पापड तळल्यानंतर बघा कसा तिप्पट फुललाय आणि अगदी पांढरा शुभ्र दिसतोय. आता आपला हा वाळलेला पापड आणि हा तळलेला पापड तुम्ही इथं बघू शकताय, आपला हा पापड तिप्पट फुललाय. वाळवणाच्या रेसिपीमध्ये आज आपण बघतोय तांदळाचे वाफेवरचे पापड आणि तळल्यानंतर हे अगदी असे खुसखुशीत होतात आणि त्यामध्ये आपण वेगवेगळे फ्लेवरचे सुद्धा पापड केलेत. करायला अगदी सोपे, एकसारख्या आकाराचे आणि पटपट होणारे हे तांदळाचे पापड कसे करायचे ते बघूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार आणि बरेच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. एक वाटी तांदळापासून वेगवेगळ्या फ्लेवरचे हे अगदी ताट भरून आपले हे वाफेवरचे पापड तयार झालेत. अगदी पारंपरिक पद्धतीनं तयार केलेले हे तांदळाचे पापड. हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता तुम्ही पूर्ण प्लीज नक्की बघा. इथे मी एक वाटी जुना कोलम तांदूळ घेतला आहे. तुम्ही इथं रेशनचा तांदूळसुद्धा घेऊ शकता. तांदूळ इथं मी स्वच्छ निवडून घेतला आहे आणि हा तांदूळ एका पातेल्यात घेतला आहे. आता हा तांदूळ स्वच्छ मी धुवून घेते. तांदूळ इथं आपल्याला स्वच्छ असा चोळून धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर तांदूळ धुतलेलं पाणी मी इथं काढून टाकलं आहे. 3 वेळा मी इथं तांदूळ धुवून घेतलेत. तांदूळ आपण 3 वेळा धुवून घेतल्यानंतर तांदळात भरपूर असं पाणी घालायचं आहे. पातेल्यावर झाकण ठेवून दिलं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळ संध्याकाळ असं आपल्याला हे तांदूळ धुवायचे आहेत. 3 दिवस हे तांदूळ मी अशा पद्धतीनं भिजत ठेवलेत आणि सकाळ संध्याकाळ प्रत्येक वेळी धुतलेत आणि त्यातलं पाणी बदललं.
आता चौथ्या दिवशी
आपले हे तांदूळ छान भिजलेत आणि मऊ झालेत. आता हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेत. तुम्ही हे मिक्सरच्या भांड्यात असे बारीक फाईन पेस्ट करून घेऊ शकता. आज मी इथं हे तांदूळ पाटा वरवंट्यावर वाटणार आहे. सुरुवातीला मी इथं थोडे तांदूळ घेतलेत आणि गरजेप्रमाणे अगदी थोडं थोडं पाणी घालून अगदी छान असं बारीक वाटून घेणार आहे. गरजेप्रमाणे अगदी पहिल्यांदा थोडं थोडंच पाणी वापरलं आहे. सुरुवातीलाच आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही आहे. उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये बटाट्याचे वेफर्स हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. आता हे सगळे तांदूळ एकदा वाटून झालेत. आता मी हे परत एकदा वाटून घेणार आहे. तांदळाची मी इथं अगदी बारीक फाईन पेस्ट करून घेतली आहे. अगदी गंधासारखं आपण हे तांदूळ वाटून घेतले. आपले हे तांदूळ जितके बारीक छान वाटले जातील तितके आपल्या पापड्या छान होतील. आता दुसऱ्यांदासुद्धा आपले हे तांदूळ छान वाटून झालेत. आता मी हे सगळं मिश्रण एका पातेल्यात काढून घेतलं आहे.
तांदूळ आपले मस्त असे पाट्यावर छान वाटले गेलेले आहेत. आता यामध्ये मी एक छोटा चमचा मीठ घातलंय आणि हे छान असं हलवून एकजीव करून घेतलंय. आता आपण हे पीठ गाळून घेऊयात, कारण एखाद वेळी त्याच्यामध्ये काही तांदळाचे अख्खे कणसुद्धा असू शकतात. आता एका पातेल्यावर मी अशी गाळणी ठेवली आहे आणि त्यातून आपण हे आपलं तांदळाचं पीठ गाळून घेऊयात. इथं आपल्याला गाळणीत वरती काही तांदळाचे कण दिसत आहेत. पापड्या करण्यासाठी मी इथं टिफिन बॉक्सची झाकणं घेतलेली आहेत. अशा प्रकारची छोट्या आकाराची झाकणी पण तुम्ही घेऊ शकता. या झाकणांना आपण तेल वगैरे अजिबात वापरायचं नाही आहे. तेलामुळं काही दिवसांनंतर पापडांना एक विचित्र वास येतो. आता 1 ते 1.5 चमचा पीठ मी या झाकणामध्ये घालून असं फिरवून घेतले. इथं मला पीठ थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळं मी त्यात थोडंसं आता थोडं थोडं करून पाणी घातलं आहे आणि हे तांदळाचं पीठ अगदी सहज या डिशमध्ये सगळीकडे पसरलं जातं आहे. मी डब्यांचे झाकणं वापरल्यामुळं आपल्या सगळ्या पापड्या ह्या एकसारख्या आकाराच्या तयार होतात आणि त्याचा साईजसुद्धा व्यवस्थित होतो, म्हणजे ताटात वाढताना आपल्याला ती चांगली दिसते. आता एका मोठ्या कढईमध्ये मी इथं पाणी उकळायला ठेवलं आहे आणि त्यावर ही दुधाची जाळीची झाकणी ठेवली आहे. आता त्यावर आपल्या या तिन्ही प्लेट्स ठेवून घेतल्यात आणि आपण त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांमध्येच आपल्या या पापड्या वाफवल्या जातात. आता 2 मिनिटांनंतर झाकण काढून बघितलं आहे, आपल्या पापड्या व्यवस्थित अशा वाफवल्या गेलेल्या आहेत आणि सांडशीनं आपण त्या काढून घेऊयात. आता यापेक्षा मोठी पापडी करायची असेल तर अशी ही झाकणी घेतली आणि त्यामध्ये मी थोडंसं पीठ घालून अशा पद्धतीनं फिरवून घेतलं आहे. तुम्हाला जर मोठ्या आकाराच्या पापड्या आवडत असतील तर तुम्ही अशा पद्धतीनं मोठ्या आकाराच्या पापड्या करू शकता. पण या पापड्या तळण्यासाठी आपल्याला मोठ्या आकाराची कढई आणि जास्त प्रमाणात तेल घ्यावं लागतं. त्यामुळं अशा या छोट्या झाकण्यांमधल्या पापड्या एका वेळेसच 3 वाफवल्या जातात आणि त्या करायलाही सोप्या पडतात. पिठाचं मिश्रण हे असं व्यवस्थित मध्यभागी घालून ते असं फिरवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं कडेपर्यंत ते गेलं पाहिजे. पिठाचा असा एकसारखा लेअर या डिशमध्ये झाला पाहिजे. आता ही तीनही झाकणं मी एका वेळेस ठेवली आहेत आणि ती आपली वाफवून झाली आहेत. आता या डिशमधून पापड्या कशा काढायच्या ते मी तुम्हाला दाखवते. आता ही डिश थोडीशी थंड झाल्यानंतर सुरीनं कडेनं आपण ही पापडी अशी सोडवून घ्यायची आहे.
आणि अगदी.
सहज आपली ही पापडी अजिबात न तुटता या डिशमधून निघते. आपलं हे तांदळाचं मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. या पापडीला कुठेही क्रॅक्स गेलेले नाहीत.
कढईमधलं पाणी कमी झालं असेल तर आपण ते परत वाढवायचे. आता आपण नुसते मिठाचे पापड केले होते. आता इथं दुसरा फ्लेवर करूयात. थोडंसं पीठ मी बाजूला काढून घेतलं आहे आणि त्यामध्ये अगदी पाव चमचा जिरे घातलेत. तांदळाच्या पापडीमध्ये असा हा जिऱ्याचा फ्लेवरसुद्धा छान लागतो. आपलं हे तांदळाचं पीठ जर घट्ट झालं असेल आणि आपली पापडी व्यवस्थित वाफवली गेली नसेल, म्हणजे ती व्यवस्थित शिजली नाही गेली, तर या पापडीला क्रॅक्स पडू शकतात आणि त्याचे तुकडे पडतात. यानंतर आपण तांदळाच्या पापडीचा इथं तिसरा फ्लेवर करूयात. यामध्ये मी पाव चमचा खसखस आणि पाव चमचा पांढरे तीळ घेतलेले आहे. तांदळाच्या या पापड्यांमध्ये तीळ आणि खसखस घातलेल्या पापड्या मला जास्त आवडतात. आता आपल्या जिऱ्याच्या फ्लेवर असलेल्या या पापड्या तयार झालेल्या आहेत, त्या मी इथं तुम्हाला काढून दाखवते. सुरीनं मी अशा कडा सोडवून घेतल्यात आणि अगदी सहज आपल्या या पापड्या या डिशमधून निघतायत. तेलाचा एक थेंबही आपण या डिशला लावलेला नाही, तरीसुद्धा या पापड्या अगदी छान सुट्ट्या होत आहेत. मस्तच आपल्या या पापड्या अजिबात न तुटता अगदी छान तयार होत आहेत. ताटलीमध्ये पिठाचा लेअर जास्त पातळ दिला तर आपल्या पापड्या पातळ तयार होतात. तुम्हाला ज्या पद्धतीनं पातळ किंवा जाड पापड्या तयार करायच्यात त्या पद्धतीनं तुम्ही यामध्ये पिठाचं मिश्रण घालू शकता, पण अगदीच पातळ पापड्या जास्त चांगल्या लागत नाही. आता पापडाचा पुढचा फ्लेवर करण्यासाठी मी इथं 1 चमचा चिली फ्लेक्स घेतलेत आणि कढीपत्त्याची पानं अशा पद्धतीनं बारीक चिरून घेतली आहेत. हिरव्या रंगाचा कढीपत्ता आणि लाल सुकी मिरची याच्या रंगामुळं हे पापड इतके सुंदर दिसतात. हे चिली फ्लेक्स घालून हे मिश्रण तुम्ही जास्त वेळ ठेवून देऊ नका, त्यामुळं आपल्या पिठाला लालसर रंग येऊ शकतो. त्यामुळं थोड्याच पिठात आपण हे चिली फ्लेक्स घालून लगेच त्याच्या पापड्या करून घ्यायच्या आहेत. तांदळाच्या पांढऱ्या पापड्यांमध्ये हिरव्या रंगाचा कढीपत्ता आणि लाल रंगाचे चिली फ्लेक्स खरंच किती छान दिसतात बघा. कडा सोडवून घेतल्यानंतर या पापड्या सहज सुट्ट्या झाल्यात. आता त्या एका प्लॅस्टिकच्या पेपरवरती फॅनखाली मी इथं घरातच सुकवायला ठेवल्यात. फॅनखालीच घरामध्ये हे पापड अगदी करता करताच सुकायला सुरुवात होते, त्यामुळं अगदी भर उन्हात बसून तुम्हाला या पापड्या करण्याची अजिबात गरज नाही. आता उरलेल्या सगळ्या पापड्यासुद्धा मी अशाच पद्धतीनं तयार करून घेतल्यात.
आता याच मिश्रणात मी थोडेसे जिरे घातलेत, त्यामुळं आपल्या अजून एका फ्लेवरच्या पापड्या तयार होतील. फक्त एक वाटी तांदळाच्या पिठाच्या मिश्रणापासून आपल्या या 5 प्रकारच्या तांदळाच्या पापडीचे फ्लेवर तयार झालेले आहेत. फॅनच्या हवेखाली घरातच मी या पापड्या सुकायला ठेवलेल्या आहेत. या पद्धतीनं तांदळाच्या पापड्या तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे मला कळवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर मित्रमैत्रिणी आणि परिवारामध्ये हा व्हिडिओ प्लीज नक्की शेअर करा आणि एक लाईक नक्की करा. 2 तासानंतर या पापड्या अशा सुकलेल्या आहेत आणि त्या मी एका मोठ्या ताटामध्ये आता सगळ्या काढून घेते. अशा एका मोठ्या ताटामध्ये मी सगळ्या पापड्या काढून घेतल्यात आणि आपण त्या उन्हामध्ये सुकवून घेऊयात. उन्हामध्ये या पापड्या ठेवताना त्यावर पातळ कापड झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे त्यावर धूळ बसणार नाही. अगदी एकाच दिवसात आपल्या या तांदळाच्या पापड्या सुकतात, पण आपण याला 2 उन्हं दाखवून ठेवायची आहेत. फक्त एक वाटी तांदळापासून आपल्या या 5 फ्लेवरच्या तांदळाच्या पापड्या तयार झालेल्या आहेत. या तांदळाच्या पापड्या एकदाच करा आणि वर्षभर तुम्ही या स्टोअर करून ठेवू शकता. याला अजिबातसुद्धा काहीच होत नाही. या पापड्यांमध्ये आपण पापडखार न वापरतासुद्धा या अगदी तिप्पट फुलतायत. पारंपरिक पद्धतीनं तयार केलेल्या या तांदळाच्या पापड्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.